नमस्कार मंडळी, पुढच्या वर्षीच्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे. ह्या कुंभमेळ्यामध्ये करोडो नागरिक भक्त येणार आहेत. या भक्तांसोबतच कुंभमेळ्यामध्ये साधू संत देखील येणार आहेत आणि मुद्दा हाच आहे, या कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू संतांसाठी साधुग्राम नाशिकमध्ये तपोवनच्या परिसरात उभारायचा आहे. यासाठी जवळपास 1200 एकर एवढी जागा लागणार आहे आणि नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये जी झाडे आहेत त्या झाडांची कत्तल करून ती झाडं तोडून त्या साधू संतांसाठी साधुग्राम बनवण्यात येणार आहे. आता साधुग्राम म्हणजे काय, तर साधू संत जे जे त्या कुंभमेळ्याला येणार आहेत त्यांच्यासाठी एक छोटं शहर, वस्ती ज्याला आपण म्हणू शकतो, जिथे ते राहतील त्याची व्यवस्था करणं, तर त्यांच्या राहण्यासाठी, त्यांचं तिथं त्यांच्या निवाऱ्यासाठी ती व्यवस्था करण्यात येणार आहे, त्याला साधुग्राम म्हणतात. यासाठी जवळपास 1800 पेक्षा जास्त झाडांची कत्तल होणार आहे. 1825च्या आसपास हा आकडा आहे. नाशिक महानगरपालिकेने जसा हा प्रस्ताव आणला तशी चर्चा सुरू झाली आणि या गोष्टीचा निषेध होऊ लागला. अनेक पर्यावरण प्रेमी, सामाजिक कार्यकर्ते सगळे तुटून पडले आणि यांनी एकाही झाडाची कत्तल होऊ देणार नाही असा पवित्राच घेतला. नाशिकमध्ये चिपको आंदोलन सुरू करून एक निषेध करण्यात आला.
वाचवा. जंगल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. तपोवन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. तपोवन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
याच्यामध्ये अनेक सामाजिक मोठमोठे कार्यकर्ते आहेत. सयाजी शिंदेसारखे मोठे ऍक्टर देखील यात सामील आहेत. निरंजन टकले असे मोठमोठे सामाजिक कार्यकर्ते यामध्ये हिरिरीने भाग घेत आहेत. कुंभमेळ्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी जेव्हा या सामाजिक कार्यकर्ते नागरिकांशी संवाद साधला तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आम्ही एका झाडाच्या बदल्यामध्ये 10 झाडं लावणार आहोत. परंतु यावर या पर्यावरण प्रेमीचे समाधान झालं नाही. सयाजी शिंदे तर म्हटले की आम्ही एकही झाडाला तोडू देणार नाही, जर तुम्ही एक झाड तोडलं तर आम्ही 100 माणसे मरू, असा पवित्रा सयाजी शिंदेंनी घेतला. निरंजन टकले तर असं म्हटलेत की तुम्ही जिथं या एक झाडाच्या बदली 10 झाडं बांधणार आहेत तिथं या साधू संतांसाठी साधुग्राम बांधा.
संपूर्ण या 10 वर्षामध्ये तिथं झाडं लावायला परवानगी कोणी दिल्या? तुम्हीच दिल्या. आणि आता तुम्हीच सांगणार की ते पाडायचं कोणाच्या पैशाने? आमच्या नागरिकांच्या. हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या 1800च्या बदल्यात आम्ही 18,000 लावू, तर 18,000 जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा. इथं एकही झाड तोडायचं नाही. तुमच्याकडे 18,000 झाडं लावायला जर दुसरी जागा आहे तर त्या ठिकाणी साधुग्राम उभारा, इथलं एकही झाड तोडायचं नाही.
एवढा कडक इशारा या पर्यावरण प्रेमींनी शासनाला दिलाय. मित्रांनो, हा कुंभमेळा 2026 पासून तर 2028 पर्यंत चालणार आहे. करोडो नागरिक भक्त इथं येणार आहेत. त्यासाठी शासनाला व्यवस्था करणं खूपच कठीण जाणार आहे. नाशिक महानगरपालिका सांभाळू शकेल एवढं हे काम नाही. हे काम खूप मोठं आहे, व्यापक आहे. त्यासाठी शासनाने यात भाग घेतला पाहिजे आणि झाडांची कत्तल कशी रोखता येईल त्यासाठी देखील पर्याय शोधला पाहिजे. 1800 झाडं म्हणजे खूप झाडे आहेत मित्रांनो. आता यावर काय निर्णय येतोय ते पाहणं महत्वाचं आहे. झाडे वाचतात की झाडांची कत्तल होते ते देखील पाहणं महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की साधू संतांसाठी जे साधू ग्राम बनवण्यात येणार आहे नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये, त्यासाठी हे 1800च्या वर झाडांची कत्तल होणार आहे, ते योग्य आहे का? झाडांची कत्तल झाली पाहिजे का? याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.